साक्षी,
मी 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 करते थोड्या वेळाने कॉल तुला.
कोणाशी बोलत होतीस?
मैत्रिणीशी.
मैत्रीण म्हणजे साक्षी शिखरे, बरोबर?
हा ते, अरे अश्विन, ते साक्षी नावाची काय फक्त साक्षी शिखरे एकच मुलगी आहे का? मी साक्षी नावाच्या माझ्या एका कॉलेजमधल्या मैत्रिणीशी बोलत होते. तिचं नाव साक्षी परांजपे आहे, साक्षी शिखरे नाही.
तू खरं बोलतेस?
अश्विन, तुला त्रास होईल असं मी कधी वागेन का रे? आणि तू चिडलास ना की माझा मूड ऑफ होतो आणि माझा मूड नीट करणं हे फक्त तुझ्या हातात आहे.
हो का?
यांना आंघोळीला जाण्याआधी उठवून गेले तरी अजून झोपून राहिले. अहो उठा, अहो उठा, चला, अहो उठा ना.